चला, नमस्कार सर्वांचे, Navodaya mission online platform मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पहा, 28 डिसेंबरला NMMS चा पेपर झाला होता. 28 डिसेंबर 2015 ला या परीक्षेची ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला मिळालेली आहे. यामध्ये अंतरिम संभाव्य उत्तरसूची आपल्याला दिलेली आहे. या उत्तरसूचीमध्ये जर आपला काही आक्षेप असेल तर हा आक्षेप कसा घ्यायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि हे उत्तर पाहिल्यानंतर तुमचे मार्क किती आहेत, किती मिळणार तुम्हाला मार्क, ते तुम्ही लगेच चेक करायचं. ही उत्तरपत्रिका कशी डाउनलोड करायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वप्रथम आपण या ठिकाणी यामध्ये काय काय या ठिकाणी प्रसिद्धी पत्रामध्ये दिलेले ते आपण या अगोदर पाहून घेऊया. तर पहा, रविवारी 28 डिसेंबर 2025 ला NMMS ची परीक्षा झाली. त्याची अंतिम जी संभाव्य उत्तरसूची आहे ती परीक्षा परिषदेने आपल्याला त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. या प्रसिद्धी पत्रामध्ये काय काय सांगितले ते आपण या ठिकाणी सविस्तर पाहूया. तर पहा, या ठिकाणी दिलेले पहा, 28 डिसेंबर 2025 ला परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेमध्ये अंतिम उत्तरसूची जी आहे ही वेबसाईट तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायची. या वेबसाईटवर आपण आता जाणारच आहोत. ठीक आहे. तर यामध्ये पहिलं या ठिकाणी उत्तरसूचीत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नावर जर आपला आक्षेप असल्यास त्याबाबतचे निवेदन परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करण्यात आलेले आहे. समजा जर या ठिकाणी एकचं उत्तर, समजा फॉर एक्झाम्पल पहिला जो प्रश्न आहे त्याचं जर उत्तर त्यांनी 3 दिलं आणि आपल्याला वाटलं हे 3 याचं उत्तर नाही, याचं उत्तर 2 येते, असा जर आपला कुठल्या प्रश्नाला आक्षेप असेल तर त्याची नोंदणी आपल्याला यांच्या संकेतस्थळावर जाऊन करायची आहे. ती नोंदणी कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ओके. आता सदरील ऑनलाईन निवेदन शाळाकरिता त्यांच्या लॉग इन मध्ये डॅशबोर्डवर व पालकांसाठी ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर इंटेरियल आन्सर की अंतिम उत्तरसूची या हेडलाईन खाली स्वातंत्र्य उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर आपला काही एखाद्या प्रश्नाचा आक्षेप असेल तर तोही आपण या ठिकाणी पाठवू शकतो. तर पहा, त्रुटी आक्षेपाबाबतचे ऑनलाईन निवेदन भरण्यासाठी जी तारीख आहे ती तारीख लक्षात घ्या. तुम्हाला 9 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत तुम्हाला एखाद्या प्रश्नामध्ये काही त्रुटी आढळली असेल तर तुम्ही तसं या ठिकाणी सांगू शकता. ओके. 16 तारखेच्या नंतर म्हणजे 16/1/2026 नंतर मुदतीनंतर त्रुटी आक्षेपाबाबतचे निवेदन जे आहे ते स्वीकारले जाणार नाही. 5, उपरोक्त ऑनलाईन निवेदनाशिवाय इतर कोणत्याही प्रकारे म्हणजे आपल्याला जी आपल्या प्रश्नामध्ये जी काही त्रुटी वगैरे आक्षेप आहे तो आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने द्यावा लागेल. टपाल किंवा ईमेलद्वारे प्राप्त झालेले आक्षेप या ठिकाणी निवेदनाचा विचार केला जाणार नाही. त्यामुळं निवेदन पाठवताना ऑनलाईन पद्धतीने कसं पाठवायचं ते मी सांगतोय. एवढ्या सूचना झाल्या आपल्या. उपरोक्तनुसार विहित मुदतीत प्राप्त झालेल्या ऑनलाईन निवेदनांना वैयक्तिकरित्या उत्तर पाठविले जाणार नाही. समजा जर तुम्ही एखादा प्रश्न पाठवला तर त्याचं वैयक्तिक की याचं उत्तर नेमकं काय, तर ते जर प्रश्न तुमचा पाठवलेला बरोबर असेल तर त्याच्यात दुरुस्ती करून परत एक या ठिकाणी पाहता, विहित मुदतीत प्राप्त झालेल्या ऑनलाईन निवेदनाच्या संबंधित विषय तज्ज्ञांचा अभिप्राय घेऊन उत्तर सूची जी आहे उत्तर सूची संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तुमचा जर प्रश्न तुम्ही दिलेलं स्पष्टीकरण योग्य वाटलं तर ते त्या विषय तज्ज्ञाशी चर्चा करून तर त्यामध्ये त्या उत्तराचा ऑप्शन पुढील उत्तरसूची जी येते दुरुस्त होऊन त्यामध्ये ते येऊ शकते. वैयक्तिक कोणालाही पत्रव्यवहार केला जाणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, चला आता पाहूया आपण या ठिकाणी आन्सर की डाउनलोड कशी करायची. तर ही परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे आणि या ठिकाणी आन्सर की कशी डाउनलोड करायची तेही सांगतो मी तुम्हाला. आता पहा, इथं डॅशबोर्डवर आल्याच्या नंतर या ठिकाणी पहिलंच इथं पहा अंतरिम उत्तर सूची, याच्यावर क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला ते हे येतं, पण या ठिकाणी समोर जायचं. इथं गेल्याच्या नंतर पहा आता आपल्याला उत्तर सूची डाउनलोड करायची, बरोबर आहे. तर मग आता उत्तर सूची डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पहा इथं दिले अंतिम उत्तर सूची मराठी माध्यम, हे जे उत्तर सूची आहे त्या याच्यामधून आपल्याला ही उत्तर सूची डाउनलोड करता येणार आहे. लक्षात आलं? आता जर तुम्हाला उत्तर सूची हे पहा समजा सॅटची करायची, इथं क्लिक करा, हे पहा अशी आन्सर की सर्व सेटची येऊन जाते. ओके, इथं जायचं, तुम्ही हे डाउनलोड करून घ्यायची. ओके, नंतर मॅटची पण तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. आता तुमचा जर काही आक्षेप असेल एखाद्या क्वेश्चनचा तर तो कसा फॉर्म येतो ते एकदा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. इथं पहा इंटेरिम आन्सर की ऑब्जेक्शन, इथं क्लिक करा. त्यानंतर असा फॉर्म या ठिकाणी तुमच्या समोर या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. हा फॉर्म फिलअप करायचा, म्हणजे हा फॉर्म पूर्ण भरायचा. तर पहा एंटर, या ठिकाणी काय करायचंय, UDISE number code जो असतो तो टाकायचा. या ठिकाणी शाळेचं नाव, विद्यार्थ्याचं नाव, माध्यम, स्टुडंट सीट नंबर टाकायचा, पेपर आणि सब्जेक्ट कुठलाही टाकायचा. या ठिकाणी ऑब्जेक्शन जे क्वेश्चन आहे तो या ठिकाणी आपण असं केल्याच्या नंतर हे क्वेश्चन येतात. इथं किती नंबरच्या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन आहे ते क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी टाकायचा असतो. ओके, त्यानंतर पुढे दिल्याच्या नंतर माध्यम वगैरे निवडलं, your correction answer, तर तुम्हाला कुठलं या ठिकाणी करेक्शन करायचं आहे का, ऑल रॉंग आहेत, ऑल करेक्ट आहेत, कसं ते तुम्हाला दाखवायचं ते इथं टिक करून घ्यायचं आपण. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊया. इथं लक्षात घ्या, इथं ऑब्जेक्शन डिस्क्रिप्शन म्हणजे आक्षेपाचे जे विवरण आहे ते इथं आपण लिहायचं आणि अपलोड डॉक्युमेंट या ठिकाणी इथं आपल्याला चूज फाईल करून या ठिकाणी PDF करायची. एकापेक्षा जर अधिक क्वेश्चन मध्ये आपल्याला जर डाऊट असेल, इथे दिले एकापेक्षा अधिक डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असल्यास एकत्रित PDF करून अपलोड करावे. ती PDF JPG किंवा ह्या फॉर्मॅटमध्ये इतक्या असायला पाहिजे. त्याची साईज 1 MB पेक्षा कमी असणं गरजेचं आहे. पण एकापेक्षा जास्त आक्षेप असतील तर एकाच फाईलमध्ये अपलोड करून ते तुम्ही पाठवायचे आहे. या अशा पद्धतीने आपण NMMS ची जी अंतरिम उत्तरसूची आहे ती कशी डाउनलोड करायची, त्यानंतर तुमचा काही आक्षेप असेल किंवा त्रुटी जर असेल एखाद्या प्रश्नामध्ये तो फॉर्म कसा भरायचा किंवा हा फॉर्म तुम्ही शाळेतून देखील मुख्याध्यापकाकडून भरून घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, तुमचा स्कोर नक्कीच कळवा. ठीक आहे, चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.